ते जर म्हणले ना मी ओरडलो नाही.
नाही नाही मग हे जी आर वगैरे हे सगळं फालतू आहे का?
साहेब, तुमचा फाईन मी भरतो.
मला सांगा, हे जी आर फालतू आहे का?
मी काय सांगतो ऐका.
जे- तुमचंच ऐकतो सर मी आतापर्यंत.
तिथं जर म्हणले ना मी, तिथं मी विचारलं मोठे.
ते तिथं होते म्हणून लगेच आले आम्ही.
तीन वेळा सायरन्स वाजायला पाहिजे सर. मग आम्ही जर गाडीपाशी नाही आलो ना, मग तुम्ही गाडी उचलायला पाहिजे. मग तुम्हाला अधिकार आहे.
मी तीनदा पुकारलं मोठमोठे.
पुकार नाही, गाडीचा सायरन्स वाजायला पाहिजे.
तिथं पण विचारा ना जाऊन.
तुम्ही सायरनचा खरंच आवाज आलेला नाही.
गाडी चालू करे.
गाडी कशी नाही आता बघू ना, मी गाडी समोर थांबतो ना पुढं. एवढ्या गाडी तुम्ही सायरन्स वाजायला पाहिजे गाडीचा. सायरन्स वाजल्यानंतर मी जर नाही गाडी पैसे आलो, मग तुम्ही गाडी उचलायला पाहिजे होती.
त्याच्यामुळे गाडी उचलली ना.
सायरन्स का नाही वाजला?
ते सांगतो, तीनदा विचारलं ना तिथं.
तुमचा आवाज नाही, सायरन्स वाजायला पाहिजे.
तुला ते बंद पडला.
मग बंद पडला, तुम्ही काय रिपेअर नाही करत त्याला?
आता बंद पडला तो.
आता कसं काय बंद पडला?
आता काय माहिती कसा बंद पडला.
मग सायरन्स का नाही वाजला? मग मग तुम- मग तुम्ही तुमची चुकी मान्य करा, माझी गाडी देऊन टाका.
साहेब, ऐका ना.
हा.
तुम्ही ते व्हिडिओ काढा, तुम्हाला काय करायचं करा.
मला काहीच करायचं नाही सर. हे बघा, हे बघा, ऐका, कॉन्स्टिट्यूशन मध्ये जे लिहिलं आहे त्यानुसार चालतो मी.
मोठ्याने.
हे बघा, फंडामेंटल राईट्स, मूलभूत अधिकार, ते हक्क आहे मला, ठीक आहे. मी त्या अधिकारांनी बोलतो, बाकी मला मी काय तुम्हाला बळजबरी करत नाही, ठीक आहे.
मी कुठे तुम्हाला बोलतो?
मग गाडी देऊन टाका सर माझी.
पिंक कलरची पण आतल्या कपड्यामध्ये.
मी का मी का फाईन करू? मी का फाईन भरू?
गाडी सोडू तुमची. बाकी
हे बघा, मी ऐका सर, माझी चुकी ना, मी फाईन भरतो, विषय तो नाही. मी- मला फक्त मला याचा प्रश्नाचं उत्तर द्या, सायरन्स का नाही वाजला सर?
चुकी आहे म्हणूनच गाडी उचलली.
नाही नाही सायरन्स का वाजला नाही?
विचारलं.
सर, गाडी आज माझी रस्त्यावर सुद्धा नव्हती.